फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे कसबा पेठ तांबट आळीमध्ये आणि या ठिकाणी तांब्या आणि पितळेच्या भांड्यांचे खूप जुने कारखाने तुम्हाला पाहायला मिळतील. या कारखान्यांना ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. इथल्या लोकांच्या सांगण्यानुसार जिजाऊंच्या काळात देखील हे कारखाने इथे होते. मात्र आदिलशहाने पुणे उद्ध्वस्त केल्याच्या नंतर इथले कारखानदार पुन्हा कोकणात त्यांच्या मूळ गावी परत गेले. मात्र पुन्हा आदिलशाहीनंतर पेशव्यांच्या काळात पुन्हा हे कारखानदार पुण्यात परत आले आणि तेव्हापासून आज तागायत हे कारखाने आजही इथे सुरू आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचे कारखाने एक्सप्लोअर करूया. नमस्कार मंडळी, मी वैशाली आणि आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील सगळ्यात जुन्या तांबा पितळेच्या कारखान्यामध्ये. कारखान्याचं नाव आहे प्रवीण हँडीक्राफ्ट आणि या ठिकाणी आपल्याला तांबा पितळेचे भांडे अगदी तयार करून मिळतात. यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत, यांचा कारखाना कधीपासूनचा आहे, डिटेल माहिती यांच्याकडून घेऊया. नमस्कार दादा, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
तर आपल्या कारखान्याबद्दलची थोडक्यात माहिती सांगा.
हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे, आजोबा पंजोबांच्या पासून चालू आहे.
बर,
आता आम्हाला इथे येऊन दीडशे वर्ष झाली पुण्यात येऊन.
पुण्यात येऊन दीडशे वर्ष.
आम्ही कसं कोकणातलं रायगड जिल्ह्यातले, तसं आमच्या इथं आहे वास्तू अजून आहे सगळे तिथं, पण तिकडनं येऊन आता आम्हाला दीडशे वर्ष आली इथं पुण्यात येऊन.
बर. हम्म हम्म बर. हम्म हम्म
तेव्हापासून आमचा कारखाना चालूच आहे.
बर
ह्या वाड्यामध्येच आम्हाला हा वाडा घेऊनच दीडशे वर्ष झाली ते पंजोबांनी घेऊन ठेवला होता आमच्या.
बर. आणि त्या काळापासून याच ठिकाणी सगळे कारखाने आहेत तुम्हा सगळ्यांचे?
सगळे सगळे कारखाने
बरेच कारखाने आहेत. मग काय काय बनवलं जातं आपल्या कारखान्यामध्ये?
आपल्याकडे आता फॅन्सी आयटम आले तिथे.
वा.
हे कमळ फूल, हे सुद्धा कमळ फूल, ही बोट शेप कॅन्डल लावायला,
हम्म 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 अच्छा. हम्म हम्म हे सगळे दिवाळीमध्ये किंवा एरवी पण डेकोरेशन साठी वापर.
दिवाळी डेकोरेशन म्हणून चालतात ते. ही अशी उरली
अच्छा, उरली.
उरली.
हम्म हम्म खूप छान आणि मस्त आणि जड आहेत वजनाला.
हे पाणी पिण्यासाठी मटके आहेत असे.
हम्म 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 सगळेच भांडे आहेत आपल्याकडे.
सगळे सगळे साईजेस साईज हे सगळे लाईन शीट मोठ्या ठेवले तिथं.
बर. हे बघा, ह्याच्यामध्ये लहान मोठ्या साईज पण आहेत. साईज वाईज आपल्याला यांच्याकडे भांडे तयार पण आहेत आणि काही पाहिजे असतील त्या साईज मध्ये तयार पण करून देता तुम्ही.
आता ही गंगाळी अशी साईजमध्ये येतात,
अच्छा, गंगाळे. हम्म हम्म
लहान मोठ्या एवढ्या मोठ्या आंघोळीच्या गंगाळ्यापर्यंत येतात.
हम्म हम्म गंगाळे पण यांच्याकडे आहेत. हे साधारण कितीला जातं?
सहाशे रुपयाला.
सहाशे रुपये. आणि हे जसं वजन असेल, साईज असेल तर किंमत वाढत जाते.
जसं वाढेल तसं साईज वाढत तशी किंमत वाढत जाते.
आणि याच्यामध्ये आंघोळीचं गंगाळ पण आहे.
तसं मोठं गंगाळ आहे, ठीक आहे.
बघा असे, हे बघा असे मोठ्या साईजचे पण गंगाळे आहेत. पितळेच्या याला हँडल दिलेले आहेत आणि याच्यापेक्षाही मोठं गंगाळ आहे.
हे सर्वात मोठं आहे,
आणि याची साईज काय आहे?
सव्वीसचं.
सव्वीस साईज आहे. आणि हा साधारण कितीला जातो मग?
तो जातो सहा हजारापर्यंत जातो.
सहा हजार पर्यंत जातो. वजनदार आहे, उचलता पण येत नाही, एवढं जड आहे हे. तर असे भरपूर पारंपरिक तुम्हाला भांडे या ठिकाणी मिळणार आहेत, तांब्याचे, पितळेचे.
जेवणासाठी ताटं
अच्छा, याला कलई वगैरे करायची का असंच वापरायचं?
असंच वापरत आपण लगेच जेवतो, त्यामुळे कलई नाही करायची, काढून ठेवलं तर मग कलई लागते.
अच्छा, ताटं पण आहेत.
हे अजून एक ताट आहेत, ग्लास आहेत त्याच्यावरती.
बर.
हे ग्लास आहेत लहान मोठे.
बर. हम्म हम्म हम्म. हे ग्लास कमी रेट दोन तीनशे ती दोनशे तीनशे ला येत असतील ना?
हा, हे अडीचशे रुपये, हा साडेतीनशे रुपये देतो.
साडेतीनशे रुपये.
हा एक तांबा आहे चांगली.
अच्छा, हा कितीला जातो?
ह्याच्यावर ग्लास घेतला तर हा साडेआठशे रुपयाला सेटअप बसतो.
पूर्ण सेट.
हा, ग्लास पण आहे त्याच्यावरती.
हम्म हम्म हम्म. कळशी पण आहे, बऱ्याच वस्तू आहेत, सगळ्याच वस्तू यांच्याकडे आपल्याला तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये बघायला मिळतील. आणि हे काय म्हणतात याला?
बिर्याणीचे डेस्क,
अच्छा, बिर्याणीचं भांड आहे, तुम्ही इथे बघू शकताय, मस्त आहे.
त्यात पण चार पाच साईज आहेत.
याच्यामध्ये पण खूप सुंदर.
एक किलो, दोन किलो, तीन किलो, चार किलो बिर्याणी होईल अशीच भांडी आहे
हम्म, आणि गिफ्ट द्यायला पण चांगला आहे आणि घरच्यासाठी पण चांगला आहे. आतून कलई केलेला आहे, मस्त.
चार पाच.
पितळेची कढई खूप छान आहे, मस्त. अच्छा.
हे भातुकली लहान मुलांसाठी
हम्म हम्म. हा तुकलीचा सेट आहे पूर्ण. हा कितीला बसतो?
तीन हजार रुपये.
तीन तीन हजाराला फक्त.
तीन हजार.
मार्केटमध्ये याचे पाच सहा हजार रुपये रेट आहे. किती पीसचा सेट आहे पूर्ण?
हा का तीस एक पीस निघतील लहान मोठे धरून.
तीस एक पीस आहे. हम्म, ह्याच्यात लहान मोठे साईज पण असतात. आणि विथ पॅकिंग, खूप सुंदर पॅकिंग पण केलेलं आहे याला. अच्छा, वाट्या, प्लेट, तुम्हाला सगळ्या वस्तू याच्यामध्ये मिळणार आहेत. आणि हा लाडूचा डब्बा पण आहे. वाव, हा काय एकात एक सेट आहे का पूर्ण?
हा सेट आहे दोनचा.
किती पीसचा सेट आहे हा? दोन पीसचा सेट आहे. वाव, मस्त, छान आहे. घरी वापरण्यासाठी पण छान आहे आणि कोणाला गिफ्ट द्यायला पाहिजे असेल तरी देखील फार सुंदर या वस्तू आहेत. अशा भरपूर वस्तू तुम्हाला या कारखान्यामध्ये ऑलरेडी पाहायला मिळतील आणि तयार करून देखील मिळतील साईज नुसार.
हे कमळ फुल किंवा का पाण्यात फुलं सोडून कॅन्डल लावा, डेकोरेशन
अच्छा, उरली म्हणून पण वापरता येते, डेकोरेशन पण करता येते याच्यामध्ये.
डेकोरेटिव्ह.
आणि याच्यामध्ये फ्रूट बाउल पण म्हणून वापरता येईल आपल्याला.
हा एक उभा डबा आहे.
अच्छा, साखर पत्तीसाठी डब्बा, चहा पावडरसाठी आणि साखरेसाठी सुंदर वस्तू आहे, मस्त.
हा साखर. हे सगळं आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे सगळं.
स्वतःच प्रोडक्शन आहे, प्रोडक्शन इथंच होतं पूर्ण.
सगळं इथंच होतं, इकडनं होलसेल होतं पुढं मग.
ओके, जर तुम्हाला होलसेलमध्ये तांब्याचे पितळेचे भांडे कारखान्यातून खरेदी करायचे असतील तर तुम्ही प्रवीण हँडीक्राफ्ट या ठिकाणी नक्की व्हिजिट करा. त्यांचा डिटेल ऍड्रेस मी व्हिडिओच्या कॅप्शन मध्ये देईन. हे बघा,
हे पाण्याचे मोठे पिंप,
हे पाण्याचे पिंप बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये पण लहान मोठ्या साईज आहेत.
तपीला
तपेलं, याच्यामध्ये पण साईज मिळतील, मिळतील तुम्हाला सगळ्या लहान मोठ्या साईज आहेत.
हा लहान मोठे आहेत त्याचे.
आणि हे त्यातली लहान साईज आहे. भरपूर वस्तू आहेत त्यांच्या.
पदार्थ ठेवा.
अच्छा, सुके पदार्थ पण ठेवू शकतो आणि पाणी पण ठेवून वापरू शकतो आपण.
हे मोदक पात्र आहे. मोदक करायला, मोमोज करायला, आळूच्या वडे उकडायला सगळ्याला उपयोग होतो.
अच्छा, मोदक पात्र. अच्छा, ही पण तांब्याचीच आहे.
हो, तांब्याची.
तांब्याचीच आहे, आतून कलई केलंय सगळं.
त्याला एक
आणि ही चाळणी पण तांब्याची आहे आणि झाकण पण तांब्याचंच आहे.
सगळं तांब्याचं आहे.
पूर्ण तांब्याचं मोदक पात्र. आपण याच्यात
हे बेडरूम बॉटल,
पाण्याची बॉटल.
पाण्याची बेडरूम बॉटल म्हणतात त्याला.
अच्छा, बेडरूम बॉटल.
हा असा ग्लास आहे जरा, हा ग्लास त्याचा
बर बर.
एक लिटर पाणी राहतं ते.
हम्म हम्म.
हा रेग्युलर जग,
रेग्युलर जग आहे पाण्याचा, मस्त आहे.
अजून दुसरा एक जग, हा मोगलाई जग आहे. ह्याला जगला नाव आहे मोगलाई.
मोगलाई जग. अच्छा, डिझाईन त्या काळातली आहे ही.
हा, त्या काळातले पूर्व
ओके, म्हणजे तुमच्याकडे सगळ्या का- म्हणजे नवीन जुन्या सगळ्या डिझाईन आहेत.
सगळ्या सगळ्या डिझाईन
ओके, आणि पाहिजे तशा तयार पण करून देत.
करून देतो आपण, तसं काय नाही. आणि जुन्या आयटम आता हे डबे आता हे सगळे जु- जुनेच आहेत काय काय. हे पेढे घाटी डबे दाखवले ते, हे पण जुन्या पद्धतीतले डबे आहेत पहिले ते.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
हे आता काय काय फक्त नवीन लोकांना अट्रॅक्शन वाटतं म्हणून काढायला लागतं ते.
हा, डिझाईन छान आहे ना हे, मस्त डिझाईन आहे मोगलाई जग.
हम्म.